राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट. माळीचिंचोरा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी, सोनाली मंडलिक पैलवान यांचा विशेष सत्कार. माळीचिंचोरा येथे दिनांक ऑगस्ट 12 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या व सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर विशेष व्याख्यान सत्रात प्राध्यापक घोलप सर आणि देवराम सरोदे सर यांनी अण्णाभाऊ साठे यांचे जीवनचरित्र, त्यांचे सामाजिक योगदान व साहित्यविश्वावर प्रभावी मार्गदर्शन केले. त्यांच्या भाषणाने उपस्थितांमध्ये नवचैतन्य व प्रेरणा निर्माण झाली. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये पोलीस उपनिरीक्षक संजूबाबा गायकवाड, छत्रपती संभाजीनगर हे उपस्थित होऊन उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. तसेच ही जयंती सर्व समावेशक ग्रामस्थ यांच्या प्रेरणेने सर्व समाजाने एकत्रित येऊन साजरी केली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बापूसाहेब मांडलिक होते, तर उपाध्यक्षपदी मुकेश मांडलिक होते. या कार्यक्रमाला झंकार इंटरप्राइजेसचे भाऊराव शिंदे, सर्पमित्र यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याशिवाय अंकल पुंड, प्रवीण मंडलिक, DK Mandlik, Balasaheb Mandlik, माजी पोलीस उपनिरीक्षक सरपंच राजेंद्र अहिरे हे मान्यवरही उपस्थित होते. गावाचे माजी सरपंच एकनाथ धानापुणे आणि प्रकाश वाघमारे, तसेच काकासाहेब पुंड, दीपक मंडलिक, नाना निलेश मंडलिक, सुदर्शन शिंदे मंडलिक यांचीही उपस्थिती कार्यक्रमात उल्लेखनीय होती. याप्रसंगी गावाची शान ठरलेल्या सोनाली मंडलिक पैलवान यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांना समाजातल्या स्त्रीशक्तीचे प्रतीक मानून गौरविण्यात आले. नाना मंडलिक यांची कन्या असलेल्या सोनाली हिने खेळाच्या माध्यमातून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. या कार्यक्रमाने सामाजिक एकात्मता, प्रेरणादायी विचार आणि गावातील तरुणांमध्ये जागरूकतेची नवीन लहर निर्माण केली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व गावकऱ्यांचे मोलाचे योगदान लाभले. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.